सर्व दुखणं आजार ओढून बाहेर काढेल असा एक आज पॉवरफुल घरगुती रामबाण उपाय आपण बघणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला एकही रुपया खर्च करायची गरज नाही. फक्त काही घरातील वस्तूंचा वापर करून तुम्ही गुडघेदुखी, संधिवात किंवा जॉईंट पेन असेल, टाच दुखत असेल, टाचाला भेगा पडल्या असतील, गुडघ्यावर आलेली सूज, पायदुखी या सर्व त्रासापासून सुटका मिळवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे गूळ. अगदी थोडासा गूळ आपल्याला इथे लागणार आहे, पण याला जर तुम्ही एकदा वापरलं तर खूपच जास्त याचा छान रिझल्ट मिळतो. अगदी हा जुना खूप असा पूर्वीपासून चालत आलेला उपाय आहे. तुम्ही तुमच्या आजी आजोबांना विचारलं तर ते देखील तुम्हाला सांगतील की खरंच अगोदर हे अशा प्रकारे दुखणे बरे करण्यासाठी याचा वापर केला जायचा. तर यासाठी आपल्याला इथे गूळ खिसून घ्यायचा आहे किंवा थोडासा बारीक करून घ्या. आता बघा, अगदी थोडासा गूळ आपण वापरलेला आहे, तुम्ही याला कमी जास्त देखील बनवू शकता. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे हळद. हळद अगदी थोडीशी आपण टाकणार आहोत आणि आपल्या सर्वांनाच माहीत आहे हळदीचे भरपूर असे औषधीय गुण आहेत. आणि इथे आपण थोडीशी हळद टाकल्यानंतर आपल्याला इथे वापरायचा आहे कापूर. तर बघा, प्रत्येक पूजाघरामध्ये कापूर हा नक्कीच असतो. इथे माझ्याकडे कापूरचं पावडर आहे, अगदी थोडासा आपल्याला कापूर वापरायचा आहे. म्हणजे छोट्या ज्या गोळ्या येतात कापूरच्या त्या दोन जरी या ठिकाणी वापरल्या तरी चालतील. याला अशा प्रकारे बारीक करून यामध्ये टाका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता या सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं पाणी. इथे हे प्रमाण खूपच महत्त्वाचं आहे, कारण की हे खूप जास्त असं पातळ आणि खूप जास्त अशी याची चाचणी देखील घट्ट करायची नाही, त्यामुळे योग्य प्रमाणात याला गरम करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी पूर्ण प्रोसेस नक्की बघा तरच याचा फायदा होईल. तर आता आपण यामध्ये टाकलेला आहे साधारण 2 ते 3 चमचे पाणी. त्यानंतर आपण याला गॅसवरती ठेवून मीडियम गॅसवरती आपण याला गरम करायचं आहे. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, गुळाला किंवा साखरेला जास्त गरम केलं की चाचणी तयार होते, ते घट्ट होतं. तर आपल्याला हे असं काही घट्ट करायचं नाही, थोडंसं चिकट झालं की आपण गॅस बंद करणार आहोत किंवा या 3 चमचे पाण्याला आपण 2 ते 2.5 चमचे होईपर्यंत थोडंसं गरम करून आटवून घेणार आहोत. बघू शकता इथे थोडासा यामध्ये चिकटपणा यायला सुरुवात झालेली आहे आणि लिक्विड देखील हे आता कमी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात. अजिबात हे आपल्याला जास्त चिकट करायचं नाही किंवा जास्त पातळ देखील ठेवायचं नाही. इथे आपण आता गॅस बंद केलेला आहे. याला आपल्याला वापरायचं आहे कोमट असतानाच. खूप जास्त थंड झाल्यानंतर तुम्ही जर याला वापरलं तर याचा काही फायदा होत नाही. तुम्हाला जेवढं सहन होईल तेवढं गरम ठेवा, म्हणजे याचा लवकरात लवकर रिझल्ट मिळतो. आणि आता याला कसं कधी कुठे वापरायचं ते बघूयात. तर बघा, बऱ्याच वेळा कसं होतं, बऱ्याच वेळा पाय दुखतो, टाच दुखते किंवा गुडघा दुखतो. जसं तुम्हाला खांदेदुखीचा, मानदुखीचा त्रास असेल, हात दुखत असेल, कुठे हात मुरगळला असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही याला वापरू शकता. आता हे आपल्याला कोमट असतानाच अशा प्रकारे थोडं थोडं घेऊन जिथे आपल्याला दुखत आहे त्या ठिकाणी असं लावायचं आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवा, ओल्या दुखावरती लावायचं नाही. असं जे आपल्याला गुडघेदुखीचा किंवा पायदुखीचा त्रास असतो, बऱ्याच वेळा कुठे हाड तुटलेलं असतं आणि अचानक ते बरं होतं पण त्यानंतरही दुखायला लागतं, तर तिथे देखील तुम्ही याला वापरू शकता. तर आता बघा आपण याला असं लावून थोडंसं हळूहळू मालिश करून घेतलेली आहे. जर सूज असेल गुडघ्यावरती तर चोळायचं नाही. बऱ्याच वेळा लहान मुलं देखील इकडे तिकडे हातपाय मुरगळून येतात, तर त्यासाठी देखील हा उपाय कामी येऊ शकतो. आता हे आपल्याला असं उघडं ठेवायचं नाही, तर यावरती आपण एक कपडा घ्यायचा, अशा प्रकारे बांधायचा आहे. कपडा तुम्ही वाटलंच तर थोडासा जाड वापरा, जेणेकरून काय खूप छान इथे हा भाग शेकला जातो आणि आराम मिळतो. अगदी काही सेकंदातच हे लावल्यानंतर तुम्हाला आराम वाटेल आणि सूज देखील कमी व्हायला लागेल. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तेल. इथे मी घेतलेलं आहे एरंडीचं तेल. तुम्ही मोहरीचं तेल घेऊ शकता किंवा कोकोनट ऑइल जरी वापरलं तरी चालेल. आणि अगदी थोडंसं तेल घेऊन यामध्ये आपण टाकणार आहोत कापूर. तुम्ही या तेलाला घरीच असं बनवून भरपूर बनवून ठेवू शकता. आपलं दुखणं अगदी जादूसारखं बरं करतं हे तेल, एकदा नक्की बनवून ठेवा. तर आता बघा थोडंसं तेल इथे मी घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही तेल इथे घेऊ शकता, जसं की तिळाचं तेल, एरंडीचं तेल, मोहरीचं तेल किंवा कोकोनट ऑइल. आणि यामध्ये आपल्याला थोडासा कापूर टाकायचा आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आहे. एका बॉटलमध्ये भरून ठेवा, पाहिजे तेव्हा वापरता येईल. जसं की बऱ्याच वेळा थोडंसं चाललं की पाय दुखतात, टाच दुखते, सांधे दुखी असते किंवा जॉईंट पेन म्हणा, हातापायाला मुंग्या येतात किंवा गुडघ्यावर आलेली सूज, कंबरदुखी, पाठदुखी, खांदेदुखी, तर त्यासाठी आपल्याला हे वापरायचं आहे. अगदी वयोमानानुसार आलेलं दुखणं देखील बरं होऊ शकतं, नक्की ट्राय करून बघा. आणि आता हे जे तेल आहे ते बघा, आता पायदुखीसाठी मी अशा प्रकारे या भागावरती लावत आहे. जास्त चोळायचं नाही, अगदी थोडंसं चोळायचं. कापूर यामध्ये टाकल्यामुळे खूप छान आराम मिळतो, खूप अगदी बॉडी रिलॅक्स होते, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, त्यामुळे आपलं दुखणं देखील हळूहळू कमी व्हायला लागतं. याला तुम्ही दिवसभरामध्ये कधीही वापरू शकता. आणि आपण जो गुळाचा उपाय केलेला आहे तो तुम्ही संध्याकाळी झोपण्या अगोदर जर केला तर जास्त त्याचा रिझल्ट मिळतो, कारण की रात्री कसं आपण पाय बांधून जास्त गच्च नाही पण थोडासा बांधलेला असतो आणि शेक मिळतो, तर अगदी रिलॅक्स बॉडी होते. तर रात्री झोपण्या अगोदर देखील तुम्ही हा उपाय करू शकता. वेळ नसेल तर दिवसा जरी केलं तरी चालेल, पण रात्री जास्त इफेक्टिव्ह आहे. तर आता बघा इथे टाचदुखीचा बऱ्याच जणांना त्रास असतो, तर त्यासाठी देखील हा उपाय कामी येतो, कारण की टाच दुखायला लागली, पाय दुखायला लागलं की थोडंही चाला वाटत नाही, खूप जास्त आपल्याला त्रास सहन होत नाही. आपण गोळ्या औषधं घेतो पण त्यामुळे बॉडीला अजूनच नुकसान होतं. पेनकिलर खाल्ल्यामुळे थोडासा आराम वाटतो पण परत दुखायला लागतं, त्यामुळे gharguti upay कधीही चांगले. अगदी यामध्ये आपला एकही रुपया खर्च होत नाही, त्यामुळे नक्की करून बघा. नेहमीसाठी तुम्हाला हे दुखणं आजार बरे करता येतील. यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे पाणी. कोमट पाणी घ्या, थोडंसं गरम, जेवढं सहन होतं तेवढं. त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ. थोडंसं एक चमचा मीठ टाका, मोठं खडी मीठ असेल तर अजूनच चांगलं. त्यानंतर मीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला वापरायचं आहे लिंबू. तुमच्याकडे जर लिंबाच्या साली असतील तर तुम्ही त्या आपण जेव्हा हे पाणी उकळायला ठेवलं होतं त्या पाण्यामध्ये देखील लिंबाच्या साली टाकू शकता. मी अर्ध लिंबू इथे वापरलेला आहे.
त्यानंतर बघा इथे आपल्याला हे जे करायचं आहे ना, हे करण्या अगोदर स्वच्छ पाय धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपण याचा उपयोग करणार आहोत. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे डेटॉल. इथे मी डेटॉल लिक्विड वापरलेला आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण असेल तर नक्की वापरा. अगदी थोडं अर्ध झाकण किंवा 4-5 थेंब जरी टाकले तरी चालतील. बऱ्याच जणांच्या टाचाला भेगा पडलेल्या असतात, त्यामधून रक्त निघतं, दोन पावलंही चालली जात नाहीत, खूप जास्त त्रास होतो. तर असा प्रॉब्लेम तुम्हाला असेल किंवा पाय दुखत असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. हातापायाला मुंग्या येत असतील तर एकदा हा उपाय करा, तुम्हाला खूप छान रिलॅक्स वाटेल. हळूहळू टाचाच्या पडलेल्या ज्या भेगा आहेत त्या कमी व्हायला लागतात. त्यासोबतच आपलं फ्रीमध्ये पेडिक्युअर होतं, पाय स्वच्छ मऊ सुंदर होतात आणि आपले पायदुखीचा जो त्रास आहे तो देखील कमी व्हायला लागतो. हे आपल्याला रात्री झोपण्या अगोदर करायचं आहे. यामुळे काय होतं, आपल्या पायाची जी डेड स्किन असते ती देखील निघून जाते. 5 ते 10 मिनिट आपल्याला या पाण्यामध्ये पाय सोडून बसायचा आहे. नक्की ट्राय करून बघा. 3 उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. ज्याप्रमाणे तुमचं दुखणं आहे त्याप्रमाणे तुम्ही हे उपाय करू शकता. अगदी कमालीचा फरक जाणवेल, गोळ्या औषधं घ्यायची गरज पडणार नाही. आणि अगदी खूप वर्षापूर्वीचा त्रास असेल, वयानुसार त्रास असेल तर काही दिवस करावं लागेल, पण कमी वयातच तुम्हाला हे दुखत असतील किंवा त्रास होत असेल तर अगदी 1-2 दिवसातच तुम्हाला बरं वाटेल. त्याचसोबत तुमच्या खाण्यापिण्याच्या गोष्टीकडे देखील लक्ष घ्या, पौष्टिक आहार घ्या, बाहेरचं खाणं टाळा, फळ भाज्या खा, त्यासोबतच पालेभाज्या खा, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये ज्या पोषक तत्वाची कमी आहे ते देखील परिपूर्ण होतील आणि तुम्हाला खूप छान याचा रिझल्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.